मी रमाकांत भुरे, प्रक्षेत्र अधिकारी, 2022 पासून हळद संशोधन केंद्र स्थापन झालेलं आहे आणि हळद संशोधन केंद्राचा या परिसरातील किंवा वाशिम असेल, चंद्रपूर असेल किंवा नांदेड या भागामध्ये आपल्या देशाच्या क्षेत्रापैकी 60% क्षेत्र या हिंगोली जिल्ह्यात आहे. आणि हिंगोली जिल्ह्यात असल्यामुळे या हळद संशोधन केंद्राचे जे अध्यक्ष आहेत माननीय हेमंत भाऊ पाटील, त्यांच्या प्रयत्नातून हे हळद संशोधन केंद्र या इथे स्थापन झालेलं आहे. याचा हेतूच असा आहे की हळद हे पीक आत्तापर्यंत आपल्या भागामध्ये दुर्लक्षित होतं आणि आपण त्याला मार्केट मिळण्याच्या दृष्टिकोनातून आपण असा विचार केला तर पहिले एक 2-3 वर्षापूर्वीचा जर भाव बघितला की 4-5 हजार रुपये प्रति क्विंटल आपण मिळायचा आणि आताचा एक 2-3 वर्षापासूनचा भाव जरा बऱ्यापैकी आहे. यामध्ये अडचण अशी होती की काढणी पश्चात लागवडीचा खर्च आणि काढणी पश्चातचा खर्च, काढणी पश्चातचा खर्च आपल्याकडे जास्त होता, तो कसा कमी करता येईल. काढणी पश्चात त्याच्यामध्ये हळद शिजविणे, हळद वाळविणे हा जो प्रकार आहे आणि त्याच्यानंतर मार्केटिंगच्या बाबतीमध्ये आपण आता बघतोय की मार्केटिंगच्या बाबतीमध्ये आपण हळद बाजारात घेऊन गेला असताना आपल्या शेंगावर त्याचं शेंग ज्याची मोठी आहे, चांगली आहे, त्याला भाव जरा जास्त मिळायचा. आणि मार्केट आपल्याला पूर्वी, आता मार्केट आपल्याकडे हिंगोलीमध्ये किंवा वसमतमध्ये बऱ्यापैकी स्थिर झालेलं आहे, पण मार्केट आपल्याला सांगलीशिवाय मार्केट नव्हतं आणि व्यापारी इथले लोक घेऊन तिकडं पाठवायचे. त्याच्यामुळं या आपल्या संशोधन केंद्राचा एक तेवढाच हेतू आहे की या हळदीवर एक पहिल्यांदा प्रशिक्षण देणे, शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणे, उत्पन्नात भर करणे, त्याच्यात बियाण्याची लागवडीपासून बियाण्याच्या काढणी पश्चात तंत्रज्ञान तुम्हाला समजून सांगणे, हा एक त्याच्यातला मूळ मुद्दा आहे. त्याच्यानंतर फार्मर आपला तुमच्या जे उत्पादन झाले त्या उत्पादनात जी काही आपल्याला कुरकुमीचं प्रमाण आहे, आता हळदीचा एकच उपयोग नाही, खाण्यासाठी आपण वापरतो हळद, औषधासाठी वापरतो, सौंदर्य प्रसाधनासाठी वापरतो, कॅन्सरसारख्या रोगावर कुरकुमीचं प्रमाण जे आहे आपल्या देशात कॅन्सरसारख्या रोगावर सुद्धा परदेशामध्ये ह्याची एवढी मागणी आहे की आपल्याला यापूर्वी माहीत नव्हतं. या 2-4 वर्षामध्ये आपण एवढे माहीत झाल्यामुळं आता इथं सूर्या फार्मर कंपनीचे आहेत, त्यांनी जर त्याच्यामध्ये मानांकन जे मिळालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचाही सिंहाचा वाटा आहे, साहेबांचाही सिंहाचा वाटा आहे, आमच्या अध्यक्ष महोदयाचा. आणि मानांकन मिळाल्यानंतर आपल्याला जी मागणी येणार आहे परदेशातली असेल किंवा आपल्या देशातली असेल, की या मागणीप्रमाणे आपल्याला पुरवठा करण्यात येईल, त्याच्यामध्ये 4 पैसे आपल्याला त्याचा फायदा होईल. हळद लागवडीच्या बाबतीमध्ये आपण पूर्वी काय करत होतो की एक शेजाऱ्यापासून हळद लागवडाची शेंग आणायची, आपण आपल्या इथं लागवड करायची, ती दरवर्षी आपण लागवड करायची. त्या लागवडीमध्ये करत असताना जे काही रोग आहेत ते रोगाचे जीवाणू, विषाणू हे वर्षानुवर्ष आपल्या त्या बियाण्यामध्ये राहायचे. त्याच्यानंतर बियाण्यामध्ये राहत असल्यामुळं करपा रोग असेल, त्याच्यानंतर कंदमाशीचे असेल, कंदकूज असेल, या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याकडे भयंकर प्रमाणात यायचा आणि उत्पन्नावर त्याचा अनिष्ट परिणाम व्हायचा. आम्ही गेल्या 2 वर्षापासून या देशातले जवळपास 44 वाण, या देशातले आपल्या देशातले 44 वाण आपण इथं पूर्व पैदा केले आणि तामिळनाडू असेल, त्याच्यानंतर मेघालय असेल, उत्तर प्रदेश असेल, युनिव्हर्सिट्या सगळ्या ज्या काही युनिव्हर्सिट्यामध्ये आहेत तिथले वाण आपण गोळा करून या प्रक्षेत्रावर इथं वाण लावले. आणि या वाणामधून गेल्या 2 वर्षाच्या अभ्यासावरून आम्हाला असं वाटलं की आपल्याकडं म्हणजे पूर्वीची हे सेलम नंबरची जात नंबर 1 सेलमही आपल्याकडं आताही चांगल्या प्रकारे आपण लागवड करू शकतो, जास्त प्रमाणात सेलम आहे. पण त्याच्या तोडीस जर एखादी व्हरायटी आपल्याला मिळाली तर त्या व्हरायटीचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार व्हावा आणि त्याच्यामध्ये कुरकुमीचं प्रमाण जर जास्त असेल. आता आपल्याकडं विशेषतः 3 प्रकारच्या हळदीचे वाणं आहेत. एक 7 महिन्यात यायची, दुसरी 8 महिन्यात यायची आणि तिसरी 9 महिन्यात यायची. 9 महिन्यामध्ये आपल्याकडे जी वाण आहे ती म्हणजे सेलम. सेलमच वाण इकडं 9.